तर गाईज, आज भात कापायला जायचं आपल्याला. तर येऊन नसल
तर कोणी यायचं तर लगेच सांगा, आम्ही लगेच मजुरी घेऊ.
मजुराशी लगेच. तर गाईज, बघू शकता, शाळा अवघला, पेपर चाला दिवाळीचं. तर गाईज, आज भात कापायला पुरा पीठ पाहिलाय, बघू शकता. इकडे अजून कापता.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि काय सांगणार, डिस्क्राईब मध्ये काहीतरी कलेक्ट बटन दाबा.
डिस्क्राईब ना, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा.
सबस्क्राईब सबस्क्राईब ब्लॅक डबल दाबा.
तो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कोण नवीन आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपला हा पहिलाच ब्लॉग आहे आयफोनमधला आणि आज कुठं भात कापायला जातोय. तर चला, डायरेक्ट आता घरी जातो, तिथून जायचं वरसायला. तर चला, bye bye.
A few moments later.
Guys, जो पका भडवा आहे, येड धवा आहे.
माझं
गजब बेइज्जती है।
आज भात कापायला जाणार काय?
तर गाईज, आज भात कापायला जायचं आपल्याला. तर येऊन नसल
तर कोणी यायचं तर लगेच सांगा, आम्ही लगेच मजुरी घेऊ.
मजुराशी लगेच डीएम करा इंस्टाग्रामला लवकर. भात कापा मजुरीशी माणसं पाहिजे, तर लवकर या. तू
मानस
यो कंपनीत निघाला आज. आलं सनबिन काय नसता माहिती याल.
मग भैया कंपनीचा भैया मग
फक्त एक नंबरचा भया, एक नंबर.
कंपनीचा भैया
हो, एक नंबर भया. आणि हो अड्डा आहे त्यो
आमचा बसायला अड्डा आहे.
रेंजचा रेंजचा अड्डा बघू शकता.
यो पबजी बिबजी खेळतो याच्यात आम्ही बसून बसून.
पिशा बघा, इथं पबजी खेळायला येतं. तर काय दुसरा कामच नसात म्हणून चला
अजून काय काय
सांगे कपडा होणार बस झाला. काय दादा, आजपासून चिठ्ठ्या वाढायचा आहे. आज पहिला दिवस आहे भात कापायचा. आजपासून उद्या उठवायचा ना मग आज गेलो तर.
हाय गाईज, फॉलो करा, कमेंट करा आणि काय सबस्क्राईब करून ठेवा.
तर काय दादा, युट्यूबला चॅनल आहे, नाव सांग, नाव सांग.
मला नशा आहे नाही. नवीन आहे
क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
गरीबी.
नवीन आहे मला.
नवीन मात्र कुठं जुना माही नवीन जाऊ ना भडव्या. पण काय करशील,
रात्री शंभर रुपये घालेला यायला भावाकर मागून गेला पगार तर पगार नाही झाला, मग कंपनीची लात मारायला लागेल त्या आलाय.
जागा शंभर रुपये कल्ला कल्ला म्हणजे काहीच नाही राहिला, सगळा खतम.
या असेल गेम खेळून, या असेल या असेल गेम खेळून सगळं पैसे कपायला आयला.
त्याला सांगतो गेम ना ते नको लागू, त्याकडे काय ऐकत ना. आणि त्यात पोरीचं नाही लागलाय.
ए जाऊ द्या आता, जातो घरी, बाय बाय. तर काय चला आज तुम्हाला डबल एकदा दाखवतो आमचा गाव. इथं दगडी होता कडला या बघू शकता गाव. तर काय आता ऊन पडला म्हणून चिखल दिसत ना, म्हणून जाऊ दे. तर चला आता जातो घरी. तर चलो बघू शकता नवीनच घर बांधलाय. यम चलो. तर गाईज बघू शकता शाळेचा अवघला पेपर चाला दिवाळीचं.
व्लॉग.
तुम इसे तो जानते होगे, ये वही है त्याला. तर काय आता जातो वर साईला. बघू शकता आपली गाडी नंबर प्लेट दाखवू बघा. आणि कोळी <laughs> निघालाय. तर गाईज चला आता वर साईडला भेटू.
A few moments later.
तर गाईज आम्ही पो आणला पोहोचलो वरसाईला. तर गॅरेज बसलो. यो बघू शकता गॅरेजला काय ठोकी तर काय माहिती, रागा रागा. अरे इकडं नंतर जरा
राग आलाय. थांब जरा जे आलं.
आयटम चांगलं सोडून गेलंय.
आता परत काय बोलू आता?
भारत माता की जय. तर काय याला काय बोलता नाही वर्ष दाखवली पण पोऱ्या दोन.
आता मी टायर.
तर गाईज आज भात कापायला पुरा पीठ पाडलाय बघू शकता. इकडे अजून कापता बेकार पीठ पाडलाय तंबलू. तर गाईज आम्हाला माणसं पाहिजे भात कापायला, लवकर कमेंट करा. आज महिना तर ना भात कापून व्हायचा आवड आहे. या डबल इकडे शेता, डबल इकडे तिकडे शेता, डबल रेशन का शेता, रेशन ना तिकडा वरत. तर गाईज आम्हाला भात कापाय माणसं होई कमेंट करा. मजुरच या पण या बेकार पीठ पाहिलंय जमलो. आता घरी बसव तू, नंतर जेव तू, डबल काप आहे महिनाभर तरी ना सुट्टी पाहिजे. तर गाईज अर्धा अर्धाच दिवस झाला उन्हात सगळा काळा झालो, तसा आंधी कुठं धडा होतो.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
पण आता आवडात राहिला कापायचा या हे ठून ते ठोक आणि यार बाकी सगळा कापलाय तुमचा तिकडूनचा तिकडूनचा.
तर काहीच माणसं आहे आम्हाला भात कापाय, लवकर कमेंट करा आणि नाक्यावर जा, माणसं नाही. तर काही आमचा पीठ पाडणार आहे आज परत शेता भात कापाय ना आलो, पण आज आलो. तर आता झोडायला तर झोडायला को पीठ पाडलं तो को भट्टी. तर मग जेवायला गेला तर येतायचे जायचं डबल पेनलं. तर चला तर जेवायला जातो, तर भेटू जेवून. तर काय
अरे कहना क्या चाहते हो?
तर काहीच आता कपडे घालून झालेत, आता फक्त जायचं आहे पेनला. पेनचा पेनचा काय पेनचा काय जास्त दाखवू शकत नाही, कारण पेनला मी फिरणार काहीच नाही. तर चला आता जाऊ पेनला, बाय बाय. तर काही आता आम्ही जातो शाळा, काय काळा भडवा जातो बघा,
गजब बेइज्जती.
बेकार बेइज्जती झाले. आणि आता जातो शाळा, शाळा जाऊन बघू पोरी किती खायला. तर चला जाऊ, भेटू पुढे.
हॅलो गाईज, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
इकडं लवड्या.
हे कर काय. हॅलो गाईज, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि काय सांगणार डिस्क्राईब मध्ये काहीतरी कलेक्ट बटन दाबा,
डिस्क्राईब ना सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा.
सबस्क्राईब सबस्क्राईब ब्लॅक दबा दाबा का तरी वलपाडा फोन बिन.
हम्म.
Tata bye bye.
येऊन इकडे आम्हाला गवलेला आहे.
त्याने तर बरोबर आहे त्या काय पैसे ना यो दे व्हिडिओ मागवतो आमच्याकडे.
जे जे अर्धा बोले आपण बोले.
यो यो सांग सिगरेट दे या कोर्स आहेत परत आणि तू ही अरे बेकार शेट आहे का बघू केवढं पेट्रोल आहे.
लवडाचा पेट्रोल आहे. तर काहीच आता जातो मा पेंडलं जाईन घरी जाईल. शाळावरून आता आलो खाल, पोरी बिरी देखल्या ना, आता जातो घरी. तर आश्रम शाळेचा रस्ता तुम्हाला माहिती असेल, या कसं तुम्हाला नका सांगू. तर चला जाऊ पुढे. त्यांना वरसाईत वरसाईत माझी गाडी आहे, ते बघा त्याची परारी बेकार आहे. ते वरसाईत जाऊन तुम्हाला दाखवी तू. तर चला भेटू आता वरसाईत. काय काळ्या बघू शकता, काळ्याच गाडी बघा.
बेकार मोठी पाय आहे. मरून दाखव तू, मरून दाखव तू.
या हो, ही आमची आहे.
बेकार मोठी पाय.
ही माझ्या हो, ही ही स्वतःची आहे, माझी स्वतःची रोग घेतले.
आणि माझी रॉक मध्ये काय काय बोल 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 काय काय.
हाय गाईस, इधर आओ, इधर आओ. ये बघा, यो आहे ना, यो तो जाम बिगा करतो यो.
तर काय आपल्याला सकाळ पण भेटलेला, आता डबल आलू वर डबल दिसलाय.
यो गॅरेज.
अरे अगं अशी घ्यायची.
आपल्याला सपोर्ट करा, आपण घेऊ अशी यावर मटी घेऊ. चोरशी बिरशी द्या, काळा भरोसा नको ठेवू.
चला.
तर काय चला आता मा जातो.
चाललंस काय?
हो पेनला जातो,
कशाला रे?
पाहुण्या जायचंय तांबडी.
कुठं?
तांबड्यावर जाता यो बघा.
जाऊ नये.
सरप्राईज. आपला गाव दाखवा, गाव दाखवा.
तर चल उद्या ना, उद्या सकाळचे.
ओके.
ओके भात कापाला ना उद्या जोडायचा, आज कापून ठेवलाय सगळा. तर गाईज आमची वर्षाई.
वरती ही बघा, ही म्हातारी चालते, ती डोकरी झाली, आता वय झाली तिची. यार कशी यारी.
तर गाईज मी आता पेनातून पोहोचलोय घरी. तर आपला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि डेली ब्लॉग बनवण्याचा खूप प्रयत्न करीन, फक्त सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.